परमपूज्य डॉक्टर संत श्री रामराव महाराज प्रसन्न. जावळ निमंत्रण पत्रिका. सप्रेम नमस्कार. विनंती विशेष. आमच्या इथं जय जगदंबा कृपेनं आपणास कळविण्यात आनंद होतो की सौ यशोदाबाई व श्री खंडू रामजी राठोड यांचे नातू व सौ योजना व श्री संजय खंडू राठोड यांचे चिरंजीव चिरंजीव अद्विक उर्फ सूर्यकांत यांचा जावळाचा कार्यक्रम दिनांक 6 मे 2025 मंगळवार सकाळी 11 वाजता आयोजित केला आहे. तरी या शुभप्रसंगी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. कार्यस्थळ गोंडजेवली तांडा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड. स्नेहभोजन दिनांक 6 मे 2025 मंगळवार सकाळी 12 ते आपल्या आगमनापर्यंत. आपले विनीत सौ ताराबाई व श्री रवींद्र खंडू राठोड, सौ योगिता व श्री नरेंद्र खंडू राठोड, प्राथमिक शिक्षक, अहिल्यानगर.